नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत गरमागरम असं मंचाव सूप ही रेसिपी.
तर आता आपण सूप करायला घेऊया. त्याच्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि आज आपण जे सूप करणार आहे ते दोन बाऊल होईल. म्हणजे आपण जसं हॉटेलमध्ये मागवतो ना की टू बाय फोर, तसं दोन बाऊल होणार आहे. त्याचं आपण घरी फोर करून खाऊ शकतो. तर आता आपण त्याची तयारी करूया.
आणि ह्याचं साहित्य मी घालता घालताच सांगते, त्यामुळे आपण साहित्यासहित आपण हे सूप करूया.
हो, सगळं मेजरमेंट प्रमाणच आहे आपलं सगळं, नेहमीप्रमाणे आपला व्हिडिओ हा मेजरमेंट आहेत सगळे, त्यामुळे परफेक्ट होणार आहे.
घ्यायचंय, बरोबर. पॅन गरम करत ठेवलेलाच आहे, त्याच्यामध्ये चार चमचे तेल घालायचं आणि तेल थोडंसं तापलं की मगच त्याच्यात आलं आणि लसूण घालायचा.
पण खूप नाही तापवायचं तेल, कारण चायनीजमध्ये सगळं कच्चट ठेवायचं आहे.
खूप तापवायचं नाही. हम्म,
लसूण कच्चट ठेवायचं आहे, आलं कच्चट, भाज्या कच्चट, कारण त्या शिजल्या की त्या चांगल्या लागत नाहीयेत आणि कलरही बदलतो ना.
बरोबर. आणि हाय फ्लेम म्हणजे मोठ्या फ्लेमवर करायचं.
आणि हाय फ्लेमवरती सगळं करायचं आहे.
अर्धा चमचा आल्याचे असे बारीक केलेले तुकडे.
आलं बारीक तुकडे
लगेचच त्याच्यामध्ये आपण दोन चमचा बारीक चिरलेला लसूण आणि हाय फ्लेमवरच आपण हे सगळं करतोय. त्याच्यामध्ये लगेच आपण अर्धा चमचा हिरवी मिरचीचे बारीक बारीक केलेले तुकडे घालतोय.
आणि थोडासा ह्याचा कच्चटपणा मोडला की आपण लगेच ह्याच्यामध्ये भाज्या टाकणार आहोत.
ॲक्च्युली या ठिकाणी अजिनोमोटो घालतात म्हणजे भाज्या क्रिस्पी राहतात, पण आपण अजिनोमोटोचा वापर करत नाहीये.
हो हो हो
हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचं असेल तर या स्टेजला तुम्ही अजिनोमोटो पाव चमचा घालू शकता.
हम्म.
अर्धा कप हा बारीक बारीक चिरलेला कोबी, तुम्ही बघू शकता की बारीक कसा चिरलाय कोबी. अर्धा कप बारीक चिरलेला गाजर
खूप असं छान. आणि भाज्या प्रत्येकाच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता.
आणि एक टेबलस्पून बारीक चिरलेला घेवडा किंवा फरसबी.
कारण फरसबी वगैरे असं मुलं अशी खात नाहीयेत, तर ह्याच्यातून आपल्या छान सूपमधून वगैरे खूप छान जातं.
खात नाही तर त्या सूपमध्ये. आणि हे सगळं कच्चट परततं आता.
आपण हा कच्चट हाय फ्लेमवर आपण करतोय.
अशी थंडी खूप असेल आणि किंवा पाऊस पडत असेल बाहेर तर आपल्याला गरम गरम सूप प्यावंसं वाटतं, किंवा आता हेल्थ कॉन्शियस आहेत तर संध्याकाळी काही वेळेला असं वाटतं की काही जेवण न करता फक्त सूप घ्यावं, तर अशा वेळेला खरं हा छान पर्याय आहे नाही का?
पाऊस असेल हा हो खूपच छान आहे, कारण भाज्या ऑलरेडी सगळ्या जातात ना.
घात घालतोय.
आपण चायनीज म्हणजे नको असं म्हणतो, पण अजिनोमोटो वगैरे नाही वापरलं तरी चालू शकतं.
हा, भाज्या जातातच त्याच्यात.
हो, भाज्या जातात.
आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये दोन कप पाणी घालूया.
दोन कप पाणी एक घातलं, दुसरा कप, म्हणजे थोडक्यात आपले दोन बाउल झाले इथेच.
हो, दोन बाउल होतात. म्हणजे आपण एका फॅमिलीला चार लोक जर पकडलं तर अगदी चार लोकांना हे पुरतो.
हां, तर दोन कप पाणी घातल्यानंतर एक चमचा मीठ घालूया त्याच्यामध्ये. आपण हे पिंक सॉल्ट वापरतोय. एक चमचा सोया सॉस, अर्धा चमचा व्हिनेगर, एक चमचा रेड चिली सॉस किंवा ग्रीन चिली सॉस, कोणताही तुम्ही तुमच्या घरात अवेलेबल असेल तो घालू शकता.
हो, असेल तो. हो, वापरू शकतो. आणि आपण पिंक सॉल्ट घालतोय ना, तर व्हाईट पण घातलं तर चालेल आणि प्रमाण सेमच आहे त्याचं.
हो, सेमच आहे,
हो, किंबहुना थोडं व्हाईट थोडं जास्त खारट असतं, त्यामुळे थोडंसं कमी इकडे घातलं तरी चालेल.
खारट असतं. हं.
हो,
आणि आपण मिरपूड घालतोय त्याच्यामध्ये पाव ते अर्धा चमचा
आता एक उकळी आली आहे तर आपण ह्याच्यामध्ये थोडं थिक यायसाठी आपण हा थिकनेससाठी थोडंसं आपण हो, उकळी आल्यानंतर घालायचं, नाही तर गाठी होतात बरं.
थिकनेससाठी. पण उकळी आल्यानंतरच कॉर्नफ्लॉवर घालायचं ना.
त्याच्यामध्ये आपण पाण्याची हा पाणी
तर आता आपण हे दीड टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलंय आणि त्याच्यामध्ये तीन टेबलस्पून पाणी घालूया आणि त्याची आपण पेस्ट बनवून घेऊया आधी.
पाणी आणि अगदी नको असेल कॉर्नफ्लॉवर तरी तुम्ही असंही घेऊ शकता पातळ.
किंवा आपल्याकडे पाहुणे येणार असतील आणि आपण जर त्यांना सूप सर्व करणार असू तर कॉर्नफ्लॉवर न लावता फक्त त्याला उकळून ठेवायचं नाही का.
हो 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 हो
आणि मग जेव्हा तुमच्याकडे गेस्ट कोणी येतील आणि आपल्याला जेव्हा सर्व्हिंग करायचे सूप, तर अशा वेळेला पुन्हा त्याला उकळी आली की मग तुम्ही ही कॉर्नफ्लॉवरची जी काही पेस्ट आहे ती लावायची.
हो
नाहीतर काय होतं की खूप आधीपासून जर करून ठेवलं तर ते इतकं घट्ट होतं नंतर आणि मग त्याची टेस्ट पण बिघडते.
खूप घट्ट, हां, घट्ट घट्ट होतं. हां, आणि आणि ते काय होतं, पाणी वा वाढवलं की मग त्याचा जो एक चव आहे त्याच्यामध्ये फरक पडतो.
हां,
त्यामुळे हे इतपत आपण करून ठेवू शकतो पूर्वतयारी.
आता ह्याच्यामध्ये ही कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घालूया, म्हणजे त्याला छान असा दाटपणा येईल आणि हळूहळू त्याला थिकनेस यायला लागलाय ना.
थिकनेस यायला लागलाय. हो, कलर पण किती छान झाले सगळे.
आता मंचाव सूपसाठी आणि ह्याच्यासाठी ज्या काही आपल्याला <clears throat> crispy noodles लागणार आहेत तर त्या ह्या अशा छान शिजवून घेतलेल्या आहेत आणि याला तेल लावलंय, त्यामुळे तेल लावल्यामुळे अशा छान मोकळ्या मोकळ्या होतात आणि आपण ह्या तळून घेणार आहे.
सुट्ट्या सुट्ट्या छान. हो
तर तळून घ्यायच्या आधी काय करायचं, थोड्या थोड्या अशा बाजूला घेऊन त्याला कॉर्नफ्लॉवर लावायचं.
हो, म्हणजे मग ते छान.
घालतेस मी त्याच्यावर कॉर्नफ्लॉवर,
हे तळताना नेहमी हाय फ्लेमवरतीच तळायच्या, म्हणजे पटकन फुलल्या जातात त्या.
म्हणजे एखादा टे टेबलस्पून असा त्याला कॉर्नफ्लॉवर लावायचा
आणि जेवढा टाकायचं आहे ना आपल्याला बॅच त्याच्यामध्ये तेवढ्यालाच लावायचे, म्हणजे त्या छान एकदम क्रिस्पी होतात.
तेवढ्या तेवढ्यापुरती.
अशा ह्या छान आपण कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेल्या आहे.
तर हाय फ्लेमवरच करायचं.
हो, हाय फ्लेमवरच करायचं.
ते हो, नुसतंच खायला लागतात.
मुलांना तरी हे जास्त आवडीचं, म्हणजे सूपपेक्षा, हां सूपपेक्षा अगोदर त्यांना हेच हवं असतं.
<laughs> आणि त्याला कॉर्नफ्लॉवर लावल्यामुळे त्या कुरकुरीत होतात.
कुरकुरीत होतात,
कारण बऱ्याच ठिकाणी आपल्याला असं चिवट वगैरे खायला मिळतात, तर ते चिवट होण्याचं कारण म्हणजे त्याला प्रॉपर कॉर्नफ्लॉवर लावले लागलेलं नसतं.
चिवट दिसतात. हो.
तर हे असं छान लावून घेतलं ना, तर अशा मस्त छान क्रिस्पी होतात. अजून थोड्याशा होत आहेत.
आणि हे शिजवून घ्यायच्या म्हणजे पाण्याला उकळी आणायची, त्याच्यामध्ये टाकायचं आणि गाळून लगेच त्याला तेल लावून ठेवून टाकायच्या, म्हणजे त्याच्या छान सुट्ट्या होतात.
हम्म.
चालेल.
या ज्या काही आपण नूडल्स तळतोय या मार्केटमध्ये अगदी छान मिळतात.
हो हो लगेच
आपल्याला घरी समजा शेजवान नूडल्स करायचे आहेत किंवा हक्का नूडल्स करायचे आहेत, तर अशा वेळेला आपण फक्त नूडल्स आणतो. तर त्या नूडल्स आपण घेऊन इथं त्या शिजवून त्याला तळलेल्या आपण.
चालेल.
पुढचा एक लॉट घालू.
हो, उकळी आली बघ, मस्त ठीक पण झाले हे, मस्त ठीक झाले.
हो, मस्त झालंय. थोडं कांद्याची पात.
आता कांद्याची पात आपण वरून घालूया, मग ते दिसायला एकदम ग्रीन ग्रीन आणि असं छान दिसेल.
हम्म. आणि तुम्ही बघू शकता की आपल्या नूडल्स पण छान अशा तळून झाल्या आहेत आणि अशा किती क्रंची झालेल्या आहेत त्या, एकदम मस्त.
हो, तयार आहे.
तर एखादी खाऊन बघू का मी? कारण ते बघून असं मला असं वाटतंय की थोडंसं बघूया क्रंची आहे की नाही.
हो हो बघ ना. हो हो, क्रंची आहे की नाही सगळ्यांना कळेल. एकदम मला याला आवाज इकडे मस्त आता छान उकळलेलं आहे.
हम्म.
तर आता सूप तयार आहे.
सो आपलं गरमागरम सूप सर्विंगला तयार आहे.
हो, तर सर्विंग करूया.
येस. आज आपण बघितलं मंचाव सूप. तर आमची आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि नक्की करून बघा थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये. आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनेलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूया नवीन रेसिपीसह.
लवकरच भेटूया एका.